दिग्दर्शक Yogesh Shirole, निर्मिती श्रीमानयोगी नाट्य संस्था पुणे. सादर करीत आहे जिवंत देखावा, बाल गुन्हेगारी रोखूया, सुसंस्कृत पिढी घडवूया. बाल गुन्हेगारी रोखूया, सुसंस्कृत पिढी घडवूया.
अगो बाई, तुम्ही? मी यायच्या आधी आज तुम्ही घरी? सूर्य पश्चिमेला उगवला म्हणायचा.
नंदिनी, अगं त्याचं काय झालं, ज्या मीटिंगला मी गेलो होतो ना ती लवकर संपली आणि ऑफिसमध्ये सुद्धा फारसं काम नव्हतं.
हम्म.
म्हटलं चला लवकर घरी जाऊन बायकोला सरप्राईज द्यावं.
वा, अहो तुम्हाला आज घरी पाहून किरणला सुद्धा इतका आनंद होईल म्हणून सांगू.
<laughs>
अय्या, आणि ह्या हातात काय आहे? माझ्यासाठी गिफ्ट आणलं. <laughs>
अगं या आहेत शैक्षणिक सीडीज आणि ही पुस्तकं अगं आपल्या किरणसाठी आणली आहेत आठवणीने.
हम्म. खरंच तुम्ही किती करता हो किरणसाठी.
अगं किरणच्या शिक्षणासाठी काही कमी पडू नये म्हणून तू नाही का नोकरी करत?
हम्म.
किरणला काय हवं काय नको आपणच नको का पाहायला?
हो ना,
आपण आईबाप आहोत त्याचे, आपणच किरणला मोठं करायचं, त्याची खूप हौस मौस पुरवायची.
अगदी माझ्या मनातलं बोललात.
किरण खूप शिकेल, मोठा होईल, आपल्या आईबाबाचं नाव नक्की मोठं करेल, खात्री आहे मला त्याची.
हो ना.
अरे किरणच आला वाटतं, नक्कीच किरण असेल.
हम्म.
थांब, मीच पाहतो कोण आलाय ते.
हो हो. अगो बाई, आठवले सर तुम्ही? आणि हे पोलीस? काय झालं?
काय झालं म्हणून काय विचारताय? तुमच्या या किरणनं माझं पाकिट मारलंय, पाकिट. चिरंजीवानी गुण उधळलेत गुण. आहात कुठे?
नाही हो.
नाही नाही सर, अहो आमचा किरण असं करणं शक्यच नाही.
हो ना.
उगीच काहीतरी बोलू नका. म्हणजे मी खोटं बोलतोय असं म्हणायचं काय तुम्हाला? अहो मी कपड्याच्या दुकानात गेलो होतो तर हा तुमचा किरण माझ्या मागे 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 येत होता. मागे वळून पाहिलं तर काय, चक्क माझ्या पाकिटावर डल्ला मारला यानं, डल्ला.
अहो
वेळीच लक्षात आलं म्हणून ठीक आहे, रेड हँड पकडला याला, रेड हँड.
नाही नाही.
नाही नाही सर, खरंच हे शक्यच नाही.
हो ना.
विश्वास नाही ना बसत ड्युट्यावर स्वतःच्या? CCTV footages बघा ना दुकानात येऊन. हातच्या कांकणाला आरसा कशाला? गधड्या कार्ट्या, अरे छान पांग फेडलेस आमचे. म्हणतात ना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. हेच हेच ते भविष्यातले मोठे गुन्हेगार. आईबाप लाड करतात, पोरं दिवे लावतात दाही दिशात. चार रट्टे पोलिसांचे खाईल ना तेव्हा येईल याचं डोकं ठिकाणावर. इन्स्पेक्टर, मी तर म्हणतो याला ना. दीपक शेठ, दीपक शेठ, तुम्ही जरा शांत व्हा, आम्ही बघतो ना काय करायचं ते.
सर, सर तुम्हाला खरंच असं वाटतं का हो, किरण असं काही करेल म्हणून वाटतं तुम्हाला?
नंदिनीताई, किरणमुळे मला माझी मान खाली घालावी लागली.
किरण, किरण तू चोऱ्या करायला लागलास? कशाला कशाला हवे होते तुला ते पैसे? सांग ना.
किरण किरण कुठल्या तोंडानं सांगणार? तुमचा किरण सिगारेट ओढतोय, सिगारेट.
किरण आणि सिगरेट?
काय सांगताय?
परवाच मी त्याला शाळेबाहेर सिगारेटचे झुरके मारताना पाहिलं. त्याला हाक मारली तर त्यानं तोंड लपवलं, ऐकलं ना ऐकलं करून तिथून पळ काढला.
देवा रे देवा, आणखी काय काय पाहावं लागणार आहे कोणास ठाऊक.
किरणला हवं ते ते सगळं दिलं. चांगली शाळा, चांगला क्लास लावला, हाऊसमौज करतो सगळी त्याची.
हो ना,
आणखीन काय हो करायचं आई बापांनी?
खरंच खरंच कळत नाही हो आम्ही कुठे चुकलो.
हे पहा, छिन्नी हातोड्यानं मूर्तिकार मूर्ती घडवतो ना, तशीच घडवावी लागतात मुलं, संस्कार करून. संस्कारांची पुस्तकं वाचायला देऊन संस्कार घडत नाहीत. संस्कार घडवायचे तर मुलांच्या कळायच्या वाढीच्या वयात पालकांनी मुलांसाठी रोज थोडा तरी वेळ द्यावा लागतो, मुलांशी संवाद साधावा लागतो आणि तेही स्वतःचा वेळ काढून. चांगलं चुंगलं खाऊ पिऊ घालून मुलं धष्टपुष्ट होतात, मन नाही सशक्त होत, ती होतात संस्कार करून.
तुम्ही दोघांनी किरणला जे जे हवं ते ते दिलंय, फक्त वेळ सोडून. अहो, पालकांनी मुलांसाठी वेळ द्यायला हवा, त्यांच्याशी रोज थोडा वेळ तरी संवाद साधायला हवा, म्हणजे कळतं तो योग्य दिशेनं चालतोय का नाही.
मुलांशी आई वडिलांचा संवाद नसला ना की हे असं असं किरण सारखं होतं. संवाद ठेवला ना की आपोआपच लक्षात येतं मुलांची कुणाशी संगत आहे, मुलं कुठं जात आहेत, काय करतायत ते. कधी किरणला विचारलं का नंदिनीताई विश्वासराव, आज शाळेत काय घडलं ते? अहो विचारलंच नाही तर कळणार कसं? कळणार कसं मुलांची दिशा योग्य की अयोग्य ते?
हे बघा, किरणनं जी चोरी केली ना ती वाईट संगतीमुळं.
वाईट संगत कोणाशी?
हा, तुमचा किरण वाया गेलेल्या बिट्टू नावाच्या बिघडलेल्या मोठ्या मुलांच्या संगतीत वावरतो.
काय सांगताय?
बिट्टूला आम्ही आजवर छोट्या मोठ्या चोऱ्या करताना पकडलाय सुद्धा.
तो बिट्टू शाळकरी मुलं हेरतो, त्यांना हाताशी धरतो, त्यांना व्यसन लावतो आणि एकदा का व्यसन लागलं की त्यांच्याकडून आपल्या चोरीच्या धंद्याचा जम बसवतो. एकदा का व्यसन लागलं की मुलांचं विश्वच बदलतं.
नंदिनीताई, एक छोटी चूक मोठ्या चुकांची नांदी असते. पहिली चूक वेळीच सुधारावी लागते.
दीपक शेठ, अहो मुलांना मारून मुलं सुधारतात हा तुमचा समज चुकीचा आहे बरं का. अहो मुलंच आहेत ती, चुकणारच. चुकत चुकतच सुधारणार, शिकणार. पहिल्या चुकीला त्यांना एकदा तरी सुधारण्याची संधी द्यायला हवी. योग्य काय अयोग्य काय त्यांना समजावून सांगायला पाहिजे. आता सुधारण्याची संधी देऊनही नाही सुधारलात तर मग शिक्षेचा पर्याय आहेच की.
खरं आहे तुमचं. किरणनं जर का पुन्हा चूक केली तर मीच त्याला शाळेतून काढून टाकेन.
हा, पण आपली चूक किरणला कळली आहे का?
आई, बाबा, मी चुकलो. मी पुन्हा असं कधीही वागणार नाही.